नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून. हवामान खात्याच्या मते त्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये आता राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी? काय येत्या बहात्तर तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या वाडी वस्तीवर, गावात, खेड्यात, शेत शिवारात होणार पाणीच पाणी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी याबद्दल घेऊयात आता अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बंगालच्या उपसागरावरती आपल्याला कमी दाबाचा पट्टा दिसत आहे आणि जेव्हा जेव्हा कमी दाबाचा पट्टा बंगालच्या उपसागरावरती निर्माण होतो, ढगांचा ताफा थेट आपल्या या पावन मायभूमीच्या दिशेनं आगेकूच करतो आणि यामुळे मित्रांनो येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला या ठिकाणी पाऊस दिसणार आहे. पण याचबरोबर मित्रांनो येत्या बहात्तर तासांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार ते अति जोरदार पाऊस सुद्धा दिसणार आहे. मग असे कोणते जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये त्या बहात्तर तासामध्ये आपल्याला मुसळधार पाऊस दिसणार आहे या ठिकाणी बघूया.
येत्या बहात्तर तासांचा विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातील काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो जर मराठवाड्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेडचा काही भाग, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांच्या काही भागात देखील आपल्याला मुसळधार पाऊस दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो जर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये मित्रांनो पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की पावसाचा जोर हा उत्तर महाराष्ट्र आणि कोकणामध्ये तुलनेनं कमी असणार आहे. याचा अर्थ हा जो पाऊस आहे मित्रांनो येत्या बहात्तर तासांमध्ये पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात मुसळधार एंट्री मारणार आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणी आपला जो एकतीस ऑगस्ट पर्यंतचा अंदाज आहे त्याच्यामध्ये राज्यातील सर्व भागामध्ये आपल्याला जोरदार ते अति जोरदार पाऊस दिसणार आहे. आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत धरण क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. म्हणजे येत्या बहात्तर तासामध्ये राज्यात होणार पाणीच पाणी. तर एकतीस ऑगस्ट पर्यंत राज्यात जर मुसळधार पाऊस पडून नदी नाल्यांना महापूर आला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. तर मित्रांनो ही होती सध्याची लेटेस्ट अपडेट की बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या अनुकूल परिस्थितीमुळे आता आपल्या राज्यात येत्या बहात्तर तासामध्ये जोरदार ते अति जोरदार पाऊस होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये स्वतःची स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेऊन आपल्या शेतातली कामं करा, जीव जोखमीत घालून ओढे नाले क्रॉस करू नका, एवढीच आपणास कळकळीची विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.